कोकणातल्या गौरी गणपतीनंतर सर्वात लोकप्रिय सण म्हणजे holi अर्थात shimga. या सणाच्या निमित्ताने शहरातील चाकरमानी पुन्हा गावाच्या दिशेने आपोआप गावाकडे वळतात. गावाच्या एकजुटीने साजरा होणारा सार्वजनिक सण shimga त्याची उत्सुकता दरवर्षी आठवणीत नक्कीच तशीच असते. ग्रामदेवतांच्या palkhi ची गावभर वाजत गाजत निवडणूक काढण्याची प्रथा आहे. मातेच्या जयघोषाने पंचक्रोशी दुमदुमली होती. फेटे, पगडी, सदरा असा पेहराव तसेच भगवा ध्वज, छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला असणारे झेंडे घेऊन मिरवणूक काढून सर्वजण खाल्लूबाजा, ढोलताशाच्या गजरात लेझिमसह काठी नाचवत तसेच palkhi नाचवत मिरवणूक काढण्यात आली. सजवलेल्या मंदिर फुलांच्या माळा, लखलखणारी तोरणे, संपूर्ण पताका रांगोळीने सजवण्यात आल्या. कोकणातला shimga म्हणजे प्रत्येक कोकणी माणसाचा जिव्हाळ्याचा विषय असतो. कोकणात holi साजरी करण्याच्या विविध पद्धती आणि परंपरा आहेत. त्यापैकी सगळ्यात महत्त्वाची परंपरा म्हणजे उत्सवाची palkhi. खालूबाजा आणि लेझिमनाद हा एक वेगळाच अनुभव यावेळी पाहायला मिळाला.